मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे Nashik च्या दौऱ्यावर आहेत असं ऐकलंय. त्यांना आपली विनंती आहे की त्याने आपल्या प्रश्नाकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि हा प्रश्न मार्गी लागावा अशा प्रकारची अपेक्षा आपण त्यांच्याकडे करतोय. आणि आपल्याला सगळ्यांना मी सांगू इच्छितोय की जर आज काही याच्यावरती ऍक्शन झाली नाही तर उद्याला काय जे असेल तो मी डायबिटीज पेशंट आहे, परंतु उद्यापासून मी आदिवासी भवनला आमरण उपोषणाचा म्हणजे घोषणा करतोय. आणि त्यामुळं आपल्याला सपोर्ट करणारे तुमच्यासारखे ते करतायसारखं जागृत गाव आहे, आदिवासींबद्दल अत्यंत जाज्वल्य अशा प्रकारचा अभिमान आहे, अशी जी गावं आहेत ती अजून आपल्या ह्या आंदोलनामध्ये उतरतील आणि आपला जो काही प्रश्न आहे तो ताबडतोब तडीस जाईल अशा प्रकारची अपेक्षा करतोय. आणि आपल्या आंदोलनकर्त्यांना मी इथं शुभेच्छा व्यक्त करतोय.